नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सदनात आजही गदारोळ, कामकाज दोन वेळा तहकूब. विमुद्रीकरणासंदर्भात काळा दिवस पाळण्याच्या विरोधकांच्या कृतीवर केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांची टीका. नाशिकजवळच्या तिल्लोरी आश्रमशाळेत मुलीवर झालेल्या अत्याचारासंदर्भात फेर चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची विष्णू सवरा यांची ग्वाही. राज्यातल्या शेतकऱ्यांना सूक्ष्म सिंचन अनुदानाची एकशे पंच्याऐंशी कोटी बावीस लाख रुपयांची प्रलंबित रक्कम मार्च महिन्यापूर्वी देणार. जम्मू काश्मीरातल्या अनंतनागमध्ये झालेल्या चकमकीत लष्कर ए तोयबाचा एक दहशतवादी ठार. गव्हाचा देशांतर्गत पुरवठा सुरळीत राहण्याच्या दृष्टीनं गव्हावरचं आयात शुल्क रद्द. त्रिवार तलाक असंवैधानिक असल्याचा अलाहाबाद उच्च न्यायालयाचा निर्णय. कोल्हापूरच्या महापौरपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या हसीना बाबू फरास तर उपमहापौरपदी काँग्रेसचे अर्जुन माने विजयी. भारत इंग्लंड दरम्यान चौथा क्रिकेट कसोटी सामना मुंबईत सुरू. नाणेफेक जिंकून फलंदाजी करणाऱ्या इंग्लंडची दमदार सुरुवात. आणि अंदमानमध्ये वादळामुळे शेकडो पर्यटक अडकले, पर्यटकांच्या सुटकेसाठी सरकार सज्ज. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सदनात आज गदारोळ झाल्यानं दोन्ही सदनांचं कामकाज प्रथम बारा वाजेपर्यंत आणि त्यानंतर दोन वाजेपर्यंत तहकूब करावं लागलं. विमुद्रीकरणानंतर सहन कराव्या लागलेल्या त्रासामुळे शंभर जणांचा मृत्यू होऊनही त्याबद्दल शोक व्यक्त करायला सरकार नकार देत असल्याची बाब हे अशोभनीय वर्तन असल्याचा आरोप विरोधकांनी राज्यसभेत केला. सदनातले विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद बोलण्यासाठी उभे राहताच भाजपा सदस्यांनी घोषणाबाजी करायला सुरुवात केली. शेतकरी, महिला, युवक आणि वृद्ध अशा शंभर जणांचा गेल्या महिन्यात विमुद्रीकरणामुळे सहन कराव्या लागणाऱ्या त्रासानं मृत्यू ओढवला आहे. सरकारच्या अयोग्य धोरणामुळे हा मृत्यू ओढवल्याचं आझाद म्हणाले. या व्यक्तींच्या निधनाबद्दल विरोधकांना सभागृहात शोक व्यक्त करायचा होता, मात्र सरकारनं त्याला नकार दिला. त्यामुळे संसद भवन परिसरातल्या महात्मा गांधीजींच्या पुतळ्याजवळ विरोधकांना काळा दिवस पाळण्यावाचून पर्याय उरला नाही, असं त्यांनी सांगितलं. तृणमूल काँग्रेसच्या सुखेंदू रॉय यांनीही विमुद्रीकरणामुळे शंभर जणांना प्राण गमवावे लागल्याचं सांगितलं. मात्र नियोजित चर्चेऐवजी हा मुद्दा उपस्थित करणं हा विरोधकांचा परिपाठच बनल्याचा आरोप माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केला. सत्ताधारी आणि विरोधकांच्या आरोप प्रत्यारोपांमुळे झालेल्या गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज दोनदा तहकूब करावं लागलं.
लोकसभेत विमुद्रीकरणासंदर्भात मतदानाची तरतूद असलेल्या नियमानुसार चर्चा करण्याची मागणी तृणमूल काँग्रेस आणि डाव्या सदस्यांनी अध्यक्षांसमोरच्या मोकळ्या जागेत उतरून केली. अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी संतप्त सदस्यांना शांत राहण्यासाठी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद न देता गदारोळ सुरूच राहिला. या गदारोळातच प्रश्नोत्तराचा तास सुरू राहिला. मात्र त्यानंतर सदनाचं कामकाज दोनदा तहकूब करावं लागलं. विमुद्रीकरणाला एक महिना पूर्ण होत असल्यानिमित्त काळा दिवस पाळण्याच्या विरोधकांच्या कृतीवर केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी कडाडून टीका केली आहे. विरोधक प्रत्यक्षात काळ्या पैशाला पाठिंबा देणारा दिवस पाळत आहेत अशी बोचरी टीका त्यांनी केली. संसद भवन परिसरातल्या गांधीजींच्या पुतळ्यासमोर विरोधकांचं धरणं आंदोलन म्हणजे राष्ट्रपित्याचा अपमान असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. संसदेच्या कामकाजात व्यत्यय आणणं म्हणजे लोकशाहीचा अवमान असल्याचं त्यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयाला महिना पूर्ण होत असल्यामुळे विरोधकांनी गांधीजींच्या पुतळ्यासमोर धरणा आंदोलन करून काळा दिवस पाळला. विमुद्रीकरण म्हणजे काळ्या पैशाविरोधातला यज्ञ आहे. या निर्णयामुळे शेतकरी, व्यापारी आणि कामगारांचाही फायदा झाला आहे असं सांगून या निर्णयाला पाठिंबा दिल्याबद्दल पंतप्रधानांनी राष्ट्राचे आभार मानले आहेत. या निर्णयामुळे काही काळ त्रास सहन करावा लागला तरी त्यानंतर त्याचा फायदाच होणार आहे असं पंतप्रधान म्हणाले. सरकारच्या निर्णयाचा ग्रामीण भागाच्या प्रगतीवर परिणाम होणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. व्यवहारात तंत्रज्ञानाचा वापर करण्याची ही ऐतिहासिक संधी असल्याचं सांगतानाच काळ्या पैशाचा पराभव केल्याची खातरजमा देशानं करायला हवी असं पंतप्रधान म्हणाले. नाशिकजवळ तिल्लोरी आश्रमशाळेमध्ये मुलीवर झालेल्या मानसिक आणि शारीरिक छळाच्या मुद्द्यावरून विरोधक आज विधानसभेत आक्रमक झाले होते. या संदर्भात इगतपुरीच्या आमदार निर्मला गावित यांनी तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित केला. आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर देत नाहीत. जे उत्तर देत आहेत ते अपुरं आणि तर्कविसंगत असल्याचं विरोधकांनी म्हटलं.
की आज विद्यार्थिनींना मानसिक छळ, शारीरिक आणि मानसिक छळ होण्याच्या तक्रारी केलेल्या आहेत व्यवस्थापनाच्या विरुद्ध. आणि त्यानंतर चार दिवस विद्यार्थी पालकांनी, विद्यार्थ्यांनी आणि संघटनांनी आयुक्तालयासमोर उपोषण केल्याच्या बातम्या आहेत. आता ही बातमी जेव्हा सन्माननीय सदस्य सभागृहात आणतात तेव्हा ते सत्य गृहीत धरून त्यामध्ये चौकशी करून काय चौकशीमध्ये झालं ते सांगितलं पाहिजे. मंत्री महोदय म्हणतात खोटं आहे, म्हणजे पेपरही खोटा, सदस्य सांगतात ते खोटं, मंत्री महोदय म्हणतात ते खरं. अध्यक्ष महोदय, चौकशी झाली पाहिजे. बाबा अध्यक्ष मंत्री महोदय सभागृहाला सभागृहाची दिशाभूल करतात.
या घटनेची फेर चौकशी करण्याचं आश्वासन सवरा यांनी दिल्यानंतर विरोधक शांत झाले.
तक्रार नक्की आहे, पण ती लैंगिक अत्याचाराबद्दलची तक्रार होती, त्याची चौकशी केली. आणि असंही असलं आपलं जर हे समाधान झालं नसेल तर आम्ही फेर चौकशी करू त्याची.
बुलडाणा जिल्ह्यात रुईखेडे टेकाळे इथं आठ महिन्यापासून बंद पडलेलं रोहित्र त्वरित दुरुस्त करण्याचं आश्वासन ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं. कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्यातले विद्युत खांब आणि डीपी येत्या मार्चपर्यंत बदलून देण्याची हमी त्यांनी दिली. पुणे विभागातल्या व्यावसायिक अभ्यासक्रमातले शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास विद्यार्थी शिष्यवृत्तीपासून वंचित असल्याचा तारांकित प्रश्न मेधा कुलकर्णी यांनी उपस्थित केला. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे विलंब झाल्याची माहिती उच्च आणि तंत्रशिक्षण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी दिली. राजर्षी शाहू महाराज प्रतिपूर्ती योजनेची मुदत तीस डिसेंबरपर्यंत वाढवण्याची घोषणा उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी या संदर्भातल्या उपप्रश्नाला उत्तर देताना केली. ही रक्कम विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रणिती शिंदे यांनी केलेली सूचना त्यांनी मान्य केली. नांदेड जिल्ह्यात दोनशे पाच अनुदानित वसतिगृहांना भविष्यात निधी कमी पडू दिला जाणार नाही अशी ग्वाही सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी दिली. या वसतिगृहाला अनुदान न मिळाल्याचा मुद्दा डी पी सावंत यांनी उपस्थित केल्याचं आमच्या प्रतिनिधी ज्योती अंबेकर यांनी कळवलं आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांना सूक्ष्म सिंचनाच्या अनुदानाची एकशे पंच्याऐंशी कोटी बावीस लाख रुपयांची प्रलंबित रक्कम येत्या मार्च महिन्यापूर्वी देण्यात येईल अशी ग्वाही कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. अनुदानाच्या रकमेवर व्याज देण्याबाबतही सकारात्मक विचार केला जाईल असं ते म्हणाले. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. या प्रश्नावर व्यापक चर्चा करण्यासाठी तसंच तोडगा काढण्याच्या दृष्टीनं बैठक घेणार असल्याचं सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी सांगितलं. माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतदादा पाटील यांच्या जन्मशताब्दी वर्षाचं औचित्य साधून त्यांनी राज्यासाठी दिलेल्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा ठराव महसूल मंत्री आणि सभागृह नेते चंद्रकांत पाटील यांनी आज विधान परिषदेत मांडल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये अनंतनाग इथं सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांदरम्यान झालेल्या चकमकीत लष्कर ए तय्यबाचा एक दहशतवादी ठार झाला. या भागात दहशतवादी लपल्याची शक्यता लक्षात घेऊन सुरक्षा दलानं या परिसराला घेराव घातला. परिसराची कसून तपासणी करण्यात येत आहे. गव्हाचा देशांतर्गत पुरवठा सुरळीत राहण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकारनं गव्हावरचं आयात शुल्क रद्द केलं आहे. हे शुल्क दहा टक्क्यावरून शून्य टक्क्यावर आणल्याची अधिसूचना केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज लोकसभेत केली. दोन हजार सोळा सतरा या वर्षात हिवाळ्याविषयी हवामान खात्यानं व्यक्त केलेल्या अंदाजामुळे गव्हाचं पीक भरघोस येण्याबाबत व्यक्त होणारी चिंता आणि वाढत्या किमती लक्षात घेऊन सरकारनं आयात शुल्क रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय तातडीनं लागू होणार आहे. ही शुल्क माफी अनिश्चित काळासाठी असल्याचंही जेटली यांनी सांगितलं.
त्रिवार तलाक असंवैधानिक असल्याचा निर्वाळा अलाहाबाद उच्च न्यायालयानं दिला आहे. त्रिवार तलाक ही पद्धत म्हणजे मुस्लिम महिलांचे अधिकार हिरावून घेणं आहे असं न्यायालयानं म्हटलं आहे. कोणतंही पर्सनल लॉ बोर्ड घटनेपेक्षा मोठं नाही असं न्यायालयानं स्पष्ट केलंय. मुस्लिम महिलांसाठी लग्न, घटस्फोट आणि मालमत्ता या संदर्भात मुस्लिम पर्सनल लॉ लागू असून त्या संदर्भात त्रिवार तलाकची पद्धत अस्तित्वात आहे. या त्रिवार तलाकमुळे मुस्लिम महिलांच्या अधिकारावर गदा येत असल्याचं सांगणाऱ्या दोन वेगवेगळ्या याचिका न्यायालयात दाखल झाल्या होत्या. त्यावेळी न्यायमूर्ती सुनीत कुमार यांच्या एकसदस्यीय पीठानं हा निर्णय दिला. महिलांचं शोषण होता कामा नये, संविधानापेक्षा कुणीही मोठं नाही अशी प्रतिक्रिया माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी व्यक्त केली आहे. विमुद्रीकरणाशी संबंधित मुद्द्यांबाबत नेमण्यात आलेल्या केंद्रीय समितीची पहिली औपचारिक बैठक आज मुंबईत रिझर्व्ह बँकेच्या मुख्यालयात होणार आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू या समितीचे अध्यक्ष आहेत. महाराष्ट्र, ओदिशा, मध्य प्रदेश, सिक्कीम, पुद्दुचेरीचे मुख्यमंत्री तसंच नीती आयोगाचे अध्यक्ष अरविंद पंगारिया, मुख्य कार्यकारी अधिकारी अमिताभ कांत हे या समितीचे सदस्य आहेत. सध्याच्या परिस्थितीत डिजिटल पेमेंट हाच पर्याय आहे आणि त्यामुळे प्रत्येक कुटुंबातल्या एकाला तरी डिजिटल साक्षर करण्याची गरज आहे असं नायडू यांनी म्हटलं आहे. नागपूर इथं कारागृहातल्या कैद्यांमधल्या कलावंतांनी तिमिरातून तेजाकडे हा सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कार्यक्रमाला उपस्थित होते. संगीत, कला अशा गोष्टींचं मानवी जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. या गोष्टींमुळे मानवाला आत्मिक समाधान मिळतं, त्यामुळे तो चुकीच्या मार्गावर जात नाही असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. कारागृह प्रशासनानं गेल्या वर्षापासून अशा प्रकारचा उपक्रम सुरू केला आहे. बंदीजनांनी अतिशय उत्कृष्ट रीतीनं नृत्य आणि कला सादर केली. अशा सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे त्यांची जगण्याची नवी उमेद कायम केली आहे असं फडणवीस म्हणाले. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सहभागी कलाकारांचा सत्कार करण्यात आला. गृहराज्यमंत्री दीपक केसरकर, पोलीस महासंचालक सतीश माथुर यावेळी उपस्थित होते. मुस्लिम समाजाला दहा टक्के आरक्षण मिळावं या मागणीचा पाठपुरावा करण्यासाठी लातूरातल्या महात्मा गांधी चौकात आज घंटानाद आंदोलन करण्यात आलं. मुस्लिमांना दहा टक्के आरक्षण मिळावं, शिक्षणात सवलती मिळाव्यात, मुस्लिमांवर होत असलेल्या अत्याचारावर नियंत्रण आणण्यासाठी ॲट्रॉसिटी कायदा व्हावा अशा विविध मागण्यांचं निवेदन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. देशाच्या सर्वांगीण विकासात एका समाजाला दूर ठेवून देश सुजलाम सुफलाम होऊ शकणार नाही, त्यामुळे सरकारनं मुस्लिम समाजाचाही विचार गांभीर्यानं करावा अशी त्यांची मागणी आहे. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात मुस्लिम आमदार आपल्या मागण्या मांडणार असून त्या मान्य करून घेण्यासाठी भविष्यात तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आला.
कोल्हापूरच्या महापौरपदासाठी आज झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या हसीना बाबू फरास यांनी ताराराणी आघाडीच्या स्मिता माने यांचा पराभव केला. फरास यांना चव्वेचाळीस मतं मिळाली तर माने यांना तेहतीस मतं मिळाली. शिवसेनेच्या चार सदस्यांनी तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला. उपमहापौरपदी काँग्रेसचे अर्जुन माने यांची निवड झाली. कोल्हापूर महानगरपालिकेत काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीची सत्ता आहे. काँग्रेस राष्ट्रवादीचे चव्वेचाळीस तर भाजपा ताराराणी आघाडीचे तेहतीस नगरसेवक आहेत. शिवसेनेचे चार सदस्य आहेत. वर्षभरापूर्वी कोल्हापूर महानगरपालिकेसाठी निवडणूक झाली. त्यावेळी ठरलेल्या सूत्रानुसार पहिल्या वर्षी काँग्रेसकडे महापौरपद तर राष्ट्रवादीकडे उपमहापौरपद होतं. आता एक वर्षानंतर महापौरपद राष्ट्रवादीकडे आलं आहे. केंद्र सरकारच्या विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर पाचशे आणि हजाराच्या नोटा रद्द झाल्या. त्यामुळे नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. मात्र कॅशलेस व्यवहारात अडचणी कशा पद्धतीनं कमी होऊ शकतात याबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी जळगाव शहरातल्या विविध तीस ठिकाणी पथनाट्य सादर करण्यात आली. विवेकानंद प्रतिष्ठान संचलित प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमधल्या विद्यार्थ्यांनी एकाच वेळी वेगवेगळ्या ठिकाणी हे पथनाट्य सादर केलं. डॉक्टर अविनाश आचार्य यांनी स्थापन केलेल्या विवेकानंद प्रतिष्ठानतर्फे गेल्या वर्षभरापासून लोकशाहीचा जागर या संकल्पनेनुसार केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध लोकोपयोगी योजना नागरिकांपर्यंत पथनाट्याद्वारे पोहोचवल्या जातात. त्याचाच भाग म्हणून ही पथनाट्य सादर होत आहे. विशेष म्हणजे या पथनाट्यात श्रवण विकास मंदिरातल्या दहा मूकबधीर विद्यार्थ्यांचाही सहभाग आहे.
पाचशे आणि हजारच्या नोटांचं काय करू? कुठे आहेत तुमच्या नोटा? तांदळाच्या डब्यात, तांदळाच्या घटी, साखरेच्या डब्यात, गव्हाच्या कोठी. अरे मगापासून एक वेळ सांगत होतो, आज पाचशे हजारच्या नोटांचा बंद झालाय पैसा. भ्रष्टाचार मुक्त भारत हवाय ना? म्हणून माझ्या मागे म्हणा, कॅशलेस व्यवहार, सुरक्षित व्यवहार.
केंद्र सरकारच्या विविध उपक्रमांबद्दल सर्वसामान्यांना माहिती देण्यासाठी एकतीस ऑक्टोबर ते सव्वीस जानेवारी या कालावधीत सुराज्य पर्व रथ काढण्यात आला आहे. हा रथ राज्यातल्या विविध जिल्ह्यात जाऊन जनजागृती करत आहे. आज हा रथ धुळे जिल्ह्यात पोहोचला आहे. या रथात एकोणीस संगणक असून विविध विकास कामांची माहिती यातून दिली जात आहे. राज्य सरकारच्या पशुसंवर्धन विभागातर्फे काल नागपुरात पशुपालन व्यवसायातून उत्पादन वाढवण्याकरता विकसित तंत्रज्ञानाचा वापर या विषयावरच्या एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यशाळेचं उद्घाटन पशुसंवर्धन आणि दुग्ध उत्पादन मंत्री महादेव जानकर यांनी केलं. कार्यशाळेच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी नवीन तंत्रज्ञान आत्मसात करावं आणि जोडधंदा असलेल्या पशुपालन व्यवसायात गुणवत्ता निर्माण करून उत्पन्न वाढवावं असं आवाहन जानकर यांनी यावेळी केलं. पशुसंवर्धन राज्यमंत्री अर्जुन खोतकर, पशुसंवर्धन खात्याचे अधिकारी, शेतकरी आणि पशुवैद्यकीय महाविद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं या कार्यशाळेत उपस्थित होते.
नागपुरात विधिमंडळ अधिवेशनादरम्यान निघणाऱ्या मोर्चांवर नजर ठेवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार यंदापासून नागपूर पोलिसांनी एक नामी शक्कल लढवली आहे. त्यांनी बंदोबस्तावर असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या हेल्मेटवरच कॅमेरा बसवला आहे. यापूर्वी केवळ हातातल्या व्हिडिओ कॅमेऱ्यात मोर्चाचं चित्रीकरण होत होतं, पण यंदा नागपूर पोलिसांनी ही विशेष यंत्रणा कार्यान्वित केली आहे. मोर्चांसाठी सुमारे पाच ते सहा ठिकाणांवर हे हेल्मेट कॅमेरे तैनात करण्यात आले आहेत. त्याचं थेट प्रक्षेपण पोलीस नियंत्रण कक्षात होत आहे. मोर्चाच्या दरम्यान परिस्थिती चिघळली तर तात्काळ ती परिस्थिती नियंत्रणात आणण्याकरता या कॅमेऱ्यांची पोलिसांना मदत होणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील पपई उत्पादक शेतकरी नैसर्गिक आपत्तीनं मोठं नुकसान सोसल्यानंतर पपई काढणीच्या वेळेला आता दराच्या बाबतीत व्यापारी त्यांची अडवणूक करत असल्यानं दुहेरी संकटात सापडले आहेत.
नंदुरबार जिल्ह्यातले शेतकरी सुमारे वीस वर्षांपासून पपईची लागवड करीत आहेत. जिल्ह्यातल्या नंदुरबार तालुक्यात एकशे त्रेपन्न, तळोदा तालुक्यात तीनशे शहाण्णव आणि शहादा तालुक्यात सर्वात जास्त एक हजार एकशे सत्तावन्न हेक्टर पपईची लागवड केली जाते. ऑक्टोबरच्या सुरुवातीपर्यंत पपईची स्थिती चांगली होती, मात्र ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या पावसामुळे पपई पिकावर विशिष्ट भुरी प्रकारच्या रोगाची लागण झाली. त्यामुळे शहादा तालुक्यात सुमारे सत्तर टक्के पपई पिकाचं नुकसान झालंय. उर्वरित पिकाची स्थिती चांगली असली तरी तोडणीच्या सुरुवातीलाच व्यापाऱ्यांनी दरात मोठी घसरण केल्यानं शेतकऱ्यांना आणखी एक फटका बसला आहे. नंदुरबार जिल्ह्यातली पपई गोड आणि स्वादिष्ट असल्यानं उत्तर भारतात त्याला जास्त मागणी आहे. तिथल्या व्यापाऱ्यांनी सुरुवातीला सुमारे सोळा रुपये प्रति किलो दर जाहीर केला होता. मात्र तोडणीला सुरुवात झाल्यानंतर व्यापाऱ्यांनी आडमुठे धोरण अवलंबून निम्म्यापेक्षा कमी भाव देणार असल्याचं सांगितलं. आधीच लागवडीत शेतकऱ्यांचे हेक्टरी सुमारे दोन अडीच लाख रुपये खर्च झाले होते. त्यामुळे प्रति किलो दहा रुपये दर मिळाला नाही तर पपई कापली जाणार नाहीत असा पवित्रा इथल्या शेतकऱ्यांनी घेतला आहे.
उत्तर भारतात थोडीही धुके निर्माण झाले किंवा थंडीची लाट निर्माण झाली तर पपईचे दर हे त्या हिशोबाने ते कमी करत असतात. परंतु धुके नसतानाही तेच कारण करून आत्ता प्राथमिक अवस्थेतच व्यापाऱ्यांची मनमानी करून त्यांनी जे सोळा रुपये दर होते ते पपईचे आठ दिवसात आठ रुपये खाली आणून आत्ता सुमारे आठ ते सहा रुपये प्रमाणे खाली आणलेले आहे.
लागवडीचा माल तोडणीला आला आहे, पण व्यापाराच्या अडवणुकीमुळे योग्य भाव मिळत नाही, त्याच्यामुळे उत्पादन खर्च आमचा निघत नाही. सुमारे एकरी चाळीस ते पन्नास हजार रुपये एकरी खर्च होतो आणि खर्चामाने यावर्षी परिसरात आलेल्या वादळी मागच्या पावसामुळे बरीच रोगराई आली, त्यामुळे अपेक्षित उत्पादन मिळत की उत्पादन खर्च निघणार नाही.
आधीच नैसर्गिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांकडून दराच्या बाबतीतही पिळवणूक होत असल्यानं इथले शेतकरी दुहेरी संकटात सापडले आहेत. या समस्येतून योग्य तोडगा निघण्याच्या ते प्रतीक्षेत आहेत.
दैनंदिन जीवनात सुरक्षिततेकडे दुर्लक्ष होत असलं तरी आपल्या लहानग्यांच्या सुरक्षेचा मुद्दा प्रत्येक पालकाच्या जिव्हाळ्याचा असतो. मात्र लहानग्यांना शाळेत पाठवताना हा मुद्दा फारसा विचारात घेतला जात नसल्याचं चित्र बऱ्याच ठिकाणी दिसतं. नाशिकमधल्या शाळकरी विद्यार्थ्यांच्या वाहतुकीबाबत हेच चित्र दिसत आहे.
नाशिकमध्ये शाळकरी विद्यार्थ्यांच्या वाहतुकीबाबत सुरक्षेचा मुद्दा गंभीर आहे. शाळकरी मुलांची वाहतूक करणारी तीन हजार वाहनं नाशिकमध्ये आहेत. मात्र केवळ साडेतीनशे वाहनांचीच आरटीओमध्ये नोंद असल्यानं बाकीच्या वाहनांच्या वैधतेचा प्रश्न निर्माण झाला आहे. अनेक वाहनं एलपीजीवर चालवली जात असल्यानं त्यांना आग लागण्याचे प्रकारही घडले आहेत. मात्र अपुऱ्या मनुष्यबळामुळे या वाहनांवर अंकुश ठेवण्यामध्ये मर्यादा येत असल्याचं प्रादेशिक परिवहन विभागाचं म्हणणं आहे.
सर्व पालक सर्वात जास्त प्रेम हे आपल्या मुलावर करतात आणि याही हे सांगावं असं वाटतं की वाहनामधली सुरक्षितता आपल्याला स्वस्तामध्ये प्राप्त होऊ शकत नाही. त्यामुळं केवळ शंभर दोनशे रुपये कमी लागतात म्हणून आपण अशा प्रकारच्या अवैध वाहनामध्ये आपल्या मुलांना शाळेमध्ये पाठवणं या बाबतीमध्ये पालकांची जागरूकता महत्त्वाची आहे. शाळा प्रशासनांना सुद्धा माहिती आहे की अशा त्यांच्या शाळेमध्ये येणारे जी मुलं आहेत ते कोणत्या शाळेमध्ये येतात, अशा त्यांच्याकडे जी परिवहन समिती स्थापन झालेली आहे का, जी मुलं येतात त्या शाळेचे कागदपत्र योग्य आहेत का, ही पाहण्याची जबाबदारी सुद्धा शाळा प्रशासनाची आहे.
वाहनांमध्ये निर्धारित मर्यादेपेक्षा कितीतरी जास्त संख्येनं विद्यार्थ्यांना कोंबून त्यांची वाहतूक केली जात आहे. मात्र इतर पर्याय उपलब्ध नसल्यानं पालकांकडूनही नाईलाजानं त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. काही वेळा तर पालकच आपल्या वाहनांवरून तीन चार मुलांना नेत असल्याचं दिसत आहे. शाळांमध्ये ये जा करणाऱ्या वाहनांच्या स्थितीकडे संबंधित शाळांकडूनही दुर्लक्षित होत असल्याचं चित्र आहे. या बालकांच्या सुरक्षेची जबाबदारी शाळा चालक, पालक, पोलीस, परिवहन विभाग या प्रत्येकाचीच असल्यानं त्याबाबत जागरूकता निर्माण होण्याची गरज आहे.
भारत आणि इंग्लंड दरम्यानच्या पाच कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला चौथा सामना आज मुंबईत सुरू झाला. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतल्यानंतर चहापानापर्यंत दोन बाद एकशे शहाण्णव धावा केल्या. सुरुवातीला इंग्लंडचे कुक आणि जेनिंग्ज हे सलामीवीर मैदानात उतरले. इंग्लंडनं नव्याण्णव धावांची मजबूत सलामी दिल्यानंतर ॲलेस्टर कुक शेहेचाळीस धावांवर बाद झाला. जेनिंग्जनं नाबाद एकशे तीन धावा फटकावल्या आहेत. भारतातर्फे अश्विन आणि जडेजानं प्रत्येकी एक गडी बाद केला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडच्या दोन बाद दोनशे एकवीस धावा झाल्या होत्या.
वादळी हवामानामुळे अंदमान निकोबारमधल्या हॅवलॉक बेटांवर अडकलेले पर्यटक सुखरूप असून त्यांना या परिस्थितीतून सोडवण्यासाठी सरकारनं सर्व तयारी केल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. अंदमान निकोबार बेटाचे नायब राज्यपाल जगदीश मुखी यांच्याशी गृहमंत्र्यांनी चर्चा केली आणि हॅवलॉक बेटांवरच्या परिस्थितीची माहिती घेतली. वादळाची तीव्रता कमी झाल्यानंतर लगेच सरकार बचावकार्य सुरू करेल असं गृहमंत्र्यांनी ट्विटरवर म्हटलं आहे. मदत आणि बचाव कार्याची पथकं पोर्ट ब्लेअरला सज्ज आहेत. हॅवलॉक बेटावर अडकलेल्या आठशे पर्यटकांच्या मदतीसाठी भारतीय नौदलानं चार नौका तैनात केल्या आहेत. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या तीव्र पट्ट्यामुळे अंदमानात सोसाट्याचे वारे वाहत असून मुसळधार पाऊस होत आहे. अंदमानमधल्या हॅवलॉक आणि नील बेटांवर शेकडो पर्यटक अडकले आहेत. पोर्ट ब्लेअरपासून ही बेटं सुमारे चाळीस किलोमीटर अंतरावर आहेत. अंदमानच्या उत्तर आणि मध्य भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सदनात आजही गदारोळ, कामकाज दोन वेळा तहकूब. विमुद्रीकरणासंदर्भात काळा दिवस पाळण्याच्या विरोधकांच्या कृतीवर केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांची टीका. नाशिकजवळच्या तिल्लोरी आश्रमशाळेत मुलीवर झालेल्या अत्याचारासंदर्भात फेर चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची विष्णू सवरा यांची ग्वाही. राज्यातल्या शेतकऱ्यांना सूक्ष्म सिंचन अनुदानाची एकशे पंच्याऐंशी कोटी बावीस लाख रुपयांची प्रलंबित रक्कम मार्च महिन्यापूर्वी देणार. जम्मू काश्मीरातल्या अनंतनागमध्ये झालेल्या चकमकीत लष्कर ए तोयबाचा एक दहशतवादी ठार. गव्हाचा देशांतर्गत पुरवठा सुरळीत राहण्याच्या दृष्टीनं गव्हावरचा आयात शुल्क रद्द. त्रिवार तलाक असंवैधानिक असल्याचा अलाहाबाद उच्च न्यायालयाचा निर्णय. कोल्हापूरच्या महापौरपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या हसीना बाबू फरास तर उपमहापौरपदी काँग्रेसचे अर्जुन माने विजयी. भारत इंग्लंड दरम्यानचा चौथा क्रिकेट कसोटी सामना मुंबईत सुरू. नाणेफेक जिंकून फलंदाजी करणाऱ्या इंग्लंडची दमदार सुरुवात. आणि अंदमानमध्ये वादळामुळे शेकडो पर्यटक अडकले, पर्यटकांच्या सुटकेसाठी सरकार सज्ज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.